मुंबईच्या कुर्ला येथे भरधाव असलेल्या बेस्ट बसने दुचाकी वाहनासह अनेकांना चिरडत नेले. यामध्ये सात जण ठार झाले तर पन्नास जण जखमी झाल्याची घटना ताजी असतानाच रात्री दरम्यान यवतमाळच्या आर्णी रोड मार्गावर एका भरधाव कार चालकाने चार ते पाच दुचाकीसह भाजी विक्रेत्यांवर वाहन चढविले. दरम्यान या अपघातात दोघे जण जखमी झाल्याची घटना घडली. वाहतूक विभागाच्या नियोजन शून्य कारभारामुळे या मार्गावर अनेक वेळा अपघात घडले आहेत. त्यामुळे आता तरी या मार्गावर अतिक्रमण करणाऱ्यांवर कारवाई होईल का असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित होत आहे. यवतमाळ जिल्ह्यात अपघाताचे सत्र सुरू असतानाच चक्क भरधाव वेगात असलेल्या एका कार चालकाने चार ते पाच दुचाकी आणि दोन भाजी विक्रेत्या वाहनाला चिरडल्याची घटना यवतमाळ आर्णी रोड मार्गावर घडली. दरम्यान अपघात होताच यवतमाळ जिल्ह्यात अपघाताचे सत्र सुरू असताना चक्क भरधाव वेगात असलेल्या एका कार चालकाने चार ते पाच दुचाकी आणि दोन भाजी विक्रेत्या वाहनाला चिरडल्याची घटना यवतमाळ आर्णी रोड मार्गावर घडली. दरम्यान अपघात होताच दोन जखमींना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघात एवढा भीषण होता की दुचाकी संपूर्णतः चकनाचूर झाल्यात. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळ गाठून वाहन चालकाला ताब्यात घेतले. अपघातामुळे या मार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. मार्गावर रात्री दरम्यान हजार वाहन या मार्गावरून धावत असतात. असे असतानाही वाहतूक विभागाचे कुठलेही नियोजन दिसत नाही. यापूर्वी सुद्धा मोठमोठे अपघात या मार्गावर घडले आहेत.